शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आजची सकाळ राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आली आहे. आज 11 ऑगस्ट रोजी ज्या पीक विम्याच्या रकमेची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होता, ती रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे. चला, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आज केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमातूनच पीक विमा वितरणाच्या प्रक्रियेला अधिकृतपणे गती दिली जात आहे. या देशव्यापी कार्यक्रमात देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 3200 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित केला जाणार आहे. आणि यात सर्वात मोठा आणि महत्त्वाचा वाटा हा मध्य प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा असणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तब्बल 1200 कोटी रुपयांची रक्कम मंजूर झाली असून तिचे वितरण आजपासून सुरू होत आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की हा कोणत्या कोणत्या हंगामाचा पीक विमा आहे? तर यामध्ये 2022 पासूनचे काही प्रलंबित दावे, तसेच 2023च्या खरीप हंगामातील, विशेषतः बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील आणि रब्बी हंगामातील शिल्लक राहिलेली रक्कम समाविष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024मधील उर्वरित पीक विमा, तसेच फळपीक विमा 2024 आणि आंबिया बहार 2024चा मंजूर झालेला पीक विमा देखील याच टप्प्यात वितरित केला जात आहे. यावेळेस पीक विमा वितरणाच्या पद्धतीत एक मोठा आणि सकारात्मक बदल करण्यात आला आहे. आतापर्यंत पीक विमा कंपन्यांकडून होणाऱ्या वितरणात अनेकदा गैरप्रकार आणि विलंब होत होता. यावर नियंत्रण आणण्यासाठी आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी आता थेट डीबीटीच्या माध्यमातून, म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने ही रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जात आहे. केंद्र शासनाच्या या निर्णयामुळे मध्यस्थ आणि घोटाळे यांना आळा बसेल आणि योग्य रक्कम योग्य वेळी थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यादीत तुमचं नाव आहे का? तुम्हाला पीक विमा मिळणार का? तर मित्रांनो, यासाठी कोणत्याही जिल्हा, तालुका किंवा पिकाच्या यादीच्या चर्चेत अडकू नका. सर्वात सोपा आणि अचूक मार्ग म्हणजे स्वतःची स्थिती तपासणे. PMFBYच्या अधिकृत पोर्टलवर किंवा व्हॉट्सॲप चॅटबॉटवर तुमच्या पॉलिसीची स्थिती तपासा. जर तुमच्या पॉलिसीसमोर मंजूर रक्कम, अप्रूव्ड अमाऊंट दिसत असेल आणि ती अद्याप खात्यात जमा झालेली नसेल, तर तीच रक्कम तुम्हाला या टप्प्यात मिळणार आहे. हा पीक विमा सरसकट आहे का? तर हो, ज्या मंडळांमध्ये उत्पन्नाच्या आधारावर, म्हणजेच यील्ड बेस्ड, संपूर्ण मंडळासाठी विमा मंजूर झाला आहे, त्यांना तो सरसकट लागू होईल. तर काहींना त्यांच्या वैयक्तिक नुकसानीच्या दाव्यानुसार रक्कम मिळेल. त्यामुळे कुठल्याही गोंधळात न पडता आजच आपल्या पॉलिसीचा स्टेटस ऑनलाईन तपासा आणि खात्री करा. आपल्या पॉलिसीची स्थिती कशी तपासावी याचा सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वीच बनवला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुमच्या पॉलिसीसमोर रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे आणि जर रक्कम शून्य दाखवत असेल तर या टप्प्यात तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, हे स्पष्ट आहे.
तर ही होती आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.